नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय नवरात्र विशेष उपवासाच्या काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय खमंग खुसखुशीत उपवासाचं काकडीचं थालीपीठ. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हे थालीपीठ पटकन तर तयार होतंच, तेही पाण्याच्या एकाही थेंबाचा वापर न करता. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग खुसखुशीत चवदार चविष्ट उपवासाचं काकडीचं थालीपीठ. काकडीचं उपवासाचं थालीपीठ करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एका दगडी खलबत्त्यामध्ये चार मध्यम आकाराच्या तिखट हिरव्या मिरच्या अशा पद्धतीनं तोडून घालायच्यात. अर्धा टीस्पून मीठ आणि एक टीस्पून जिरं देखील घालायचे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस बत्त्याच्या साहाय्यानं या खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे. तुम्ही मिक्सरमध्ये थोडीशी भरड काढली तरीसुद्धा चालणार आहे, परंतु केव्हाही मिक्सरवर बारीक करण्यापेक्षा अशा प्रकारे दगडी खलबत्त्यात हे जिन्नस बारीक केले ना तर तुलनेनं ते जास्त चविष्ट होतात. आपले सर्व जिन्नस बारीक करून झालेत. आता आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला एक मोठी गावरान काकडी पाण्यानं तीन चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती दोन्ही बाजूने हे पहा अशा पद्धतीनं अर्धा अर्धा इंच कट करायची आहे. आणि कट करून झाल्यानंतर बाजूकडील थोडी थोडी साल आपल्याला काढून टाकायची. अशा पद्धतीनं काकडी कट केली ना तर मग ती आपल्याला कडू लागत नाही. तरीसुद्धा एकदा आपल्याला काकडी कडू आहे की नाही ते चेक करायचं आहे, नाहीतर आपली सगळी थालीपीठं कडू होतील. आता किसणीच्या बारीक छिद्रांच्या साहाय्यानं ही काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे. आपण या काकडीची सालं काढणार नाही आहोत, तर आपण ही सालासहित किसून घेणार आहोत. काकडीच्या सालामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात जे आपलं वजन कमी करण्यास मदत करतात. काकडीच्या सालाच्या सेवनानं आपल्या कफच्या समस्या दूर होतात आणि आपलं पोटही साफ होण्यास मदत होते. तसेच काकडीची सालं बॉडी डिटॉक्स करण्यास मदत तर करतातच, शिवाय शरीरही हायड्रेट राहतं. आपली काकडी किसून झाली आहे. आता आपण खलबत्त्यामध्ये जी मिरचीची पेस्ट तयार केली आहे ना ती यामध्ये घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आत्ताच किसलेल्या या ओलसर काकडीमध्ये अशा प्रकारे मिरचीची पेस्ट मिक्स केली ना तर ती काकडीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होते, एकरूप होते. आता यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी उपवासाची भाजणी घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या उपवासाच्या भाजणीची रेसिपी आपल्या चॅनलवर नुकतीच अपलोड केलेली आहे, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. ही भाजणी डायबिटीजच्या रुग्णांसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. आपण हे थालीपीठाचं पीठ मळण्यासाठी अजिबात वरच्या पाण्याचा उपयोग करणार नाही आहोत. काकडीला जेवढं पाणी सुटलंय ना तेवढ्यामध्येच आपण ही भाजणी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हलक्या हातानं काकडीमध्ये भाजणीचं पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण मिरचीची पेस्ट तयार करताना देखील मिठाचा वापर केला आहे, त्याचा अंदाज घेऊनच आता आपल्याला मिठाचा वापर केलायचा आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आहे.
तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही नाही वापरली तरी काहीच हरकत नाही, परंतु मग तुम्ही याऐवजी राजगिऱ्याच्या पालेभाजीचा देखील वापर करू शकता, त्यामुळे थालीपीठं आणखीन हेल्दी होतील. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करत करत हे पीठ आपल्याला ना खूप घट्ट ना खूप सैल असं मळून घ्यायचं आहे. आणि हो, थालीपीठाचं हे पीठ मळताना खूप घाई करायची नाहीये, म्हणजे आपण भाकरीचं पीठ मळताना कसं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ पुढे मागे सरकवत सरकवत मुठीने दाबत दाबत मळून घ्यायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये तरीसुद्धा आपलं पीठ कसं व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. मळून घेतलेल्या या पिठावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला थालीपीठं शेकण्यासाठी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. त्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. एक स्वच्छ सुती कापड ओलं करून घ्यायचं आहे. एका बोलमध्ये पाणी घ्यायचं आहे. पोळपाटावर किंवा लाकडी पॅडवर हे पहा अशा प्रकारे ओलं कापड अंथरायचं आहे. त्यावर थोडंसं अशा प्रकारे पाणी घालायचं आहे. आपल्याला थालीपीठ किती छोटं किंवा किती मोठं करायचं आहे त्या प्रमाणामध्ये आपण मळून ठेवलेल्या पिठाचा म्हणजे कणकेचा गोळा घ्यायचा आहे. तो या कापडावर ठेवायचा आहे. हात पाण्यामध्ये बुडवायचा आणि ओल्या हातानं हे पहा हा पिठाचा गोळा आपल्याला अशा प्रकारे बोटांच्या साहाय्यानं गोल गरगरीत थापून घ्यायचा आहे. थालीपीठ व्यवस्थित सरसर पसरलं जावं आणि ते थापताना बोटांना चिकटू नये म्हणून अधूनमधून पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि थालीपीठ थापायचं आहे. थालीपीठ आपल्याला खूप जाडही थापायचं नाही आणि खूप पातळही थापायचं नाही आहे. हे पहा आपलं पहिलं थालीपीठ थापून झालेलं आहे. आता त्याला अशा पद्धतीनं पाच छिद्र पाडायची आहेत. ही पाच छिद्र का पाडायची आहेत तर या पाच छिद्रांमधून आपल्याला थालीपीठ शेकताना तूप अथवा तेल सोडता येतं. आता थापून झालेलं थालीपीठ आपल्याला अलगदपणे उचलायचं आहे आणि अगदी हळूवारपणे तव्यावर सोडायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. थालीपीठ तव्यावर घातल्यानंतर हे पहा कापडावर थोडंसं पाणी घालायचं आहे. थालीपीठ अगदी हलक्या हातानं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि आता थालीपीठावरील कापड आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं हळूवारपणे वेगळं करून घ्यायचं आहे, आपल्याकडे ओढून घ्यायचं आहे. आपण कापडावर थोडंसं पाणी ओतून हलक्या हातानं प्रेस करून घेतल्यानं हे कापड अगदी सहज वेगळं होतं. आता आपल्या आवडीप्रमाणे थालीपीठाच्या प्रत्येक छिद्रामध्ये आणि थालीपीठाच्या गोलाकार सर्व बाजूंनी आपल्याला साजूक तूप सोडायचं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेल किंवा बटरचा म्हणजे लोण्याचा देखील वापर करू शकता. आता थालीपीठावर झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर या थालीपीठाला आपल्याला तीन चार मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. तीन चार मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. झाकण काढल्यानंतर उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं थालीपीठ सर्व बाजूंनी सोडून घ्यायचं आहे आणि उलट करून घ्यायचं आहे. जर थालीपीठाला व्यवस्थित वाफ बसली असेल आणि खालच्या बाजूनं थालीपीठ व्यवस्थित शेकलं गेलं असेल ना तर ते तव्याला अजिबात चिकटणार नाही, लगेच सुटलं जाईल आणि हे पहा अशा पद्धतीनं लगेच उलटलं जाईल. थालीपीठ उलट केल्यानंतर हे पहा उलटण्याच्या साहाय्यानं ते थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि आता पहिल्याप्रमाणेच प्रत्येक छिद्रामध्ये आणि थालीपीठाच्या गोलाकार सर्व बाजूंनी आपल्याला साजूक तूप किंवा शेंगदाणा तेल सोडायचं आहे आणि शेंगदाणा तेल साजूक तूप सोडून झाल्यानंतर पुन्हा एकदा थालीपीठ आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं प्रेस करत राहायचं आहे, म्हणजे ते सर्व बाजूंनी व्यवस्थित शेकलं जाईल.
दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ आपल्याला मध्यम आचेवरच शेकून घ्यायचे. जर तुम्हाला थालीपीठ अगदी मऊ लुसलुशीत हवं असेल ना तर थालीपीठ पहिल्यांदा उलट केल्यानंतरही त्यावर झाकण ठेवायचे आणि असंच तीन चार मिनटं शेकून घ्यायचे, म्हणजे ते मऊ लुसलुशीत होईल. आणि जर तुम्हाला थालीपीठ कडक कुरकुरीत हवं असेल तर उलट केल्यानंतर मंद आचेवर हे थालीपीठ आपल्याला तीन चार मिनटं शेकून घ्यायचे. अशा प्रकारे झाकण न ठेवता मंद आचेवर थालीपीठ शेकलं ना तर ते कुरकुरीत होतं. हे पहा, आपलं पहिलं थालीपीठ दोन्ही बाजूंनी अगदी खमंग खरपूस भाजून झालं. आता आपण ते काढून घेऊया. इथून पुढील सर्व थालीपीठ आपल्याला अशा पद्धतीनंच थापून घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीनं दोन्ही बाजूंनी खमंग खरपूस शेकून घ्यायची आहेत. एक मोठी गावरान काकडी आणि एक मोठी वाटी भाजणीचं उपवासाचं पीठ एवढ्या प्रमाणामध्ये आपली उपवासाची तीन मध्यम आकाराची थालीपीठं तयार होतात. आता थालीपीठाबरोबर खाण्यासाठी आपण उपवासाचे पॉपकॉर्न तळूयात. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची, त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला उपवासाचे साबुदाण्याचे वाळवणाचे मूठभर पॉपकॉर्न घालायचे. पाहताना तुम्ही आपले पॉपकॉर्न कसे लगेच फुलून वर आलेत ते. या उपवासाच्या वाळवणाच्या साबुदाण्याच्या पॉपकॉर्नची रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. हे पहा, आपले पॉपकॉर्न देखील तळून झालेत. आता आपण लगेचच थालीपीठ आणि पॉपकॉर्न एका प्लेटमध्ये सर्व करूया. मी इथे खमंग खरपूस थालीपीठ घरच्या घट्ट ताज्या दह्याबरोबर सर्व करतोय. तुम्ही एखाद्या उपवासाच्या चटणीबरोबर किंवा उपवासाच्या आमटीबरोबर देखील सर्व करू शकता. या आधीसुद्धा आपण नवरात्र विशेष उपवासाची भाजणी आणि उपवासाची साबुदाणा बर्फी या रेसिपी पाहिलेल्या आहेत. त्या जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे खमंग खरपूस काकडीचं उपवासाचं थालीपीठ या नवरात्रामध्ये एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.